हे चिमुकले विद्यार्थी धाय मोकलून मोठ्या मोठ्याने रडत आहेत, कारण त्यांचे शिक्षक त्यांच्यावर ओरडले म्हणून किंवा त्यांना शिक्षा दिली म्हणून नाही, तर त्यांच्या लाडक्या शिक्षकांची आज बदली दुसरीकडे होणार आहे म्हणून. ही कहाणी आहे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दसमेगाव येथील. गेली 8 वर्षे आपल्या कार्याने विद्यार्थ्यांच्या जीवनात प्रकाश फुलवणारे संवेदनशील विद्यार्थीप्रिय शिक्षक प्रशांत जाधवर यांच्या बदलीची बातमी शाळेत पोहोचताच जणू दुःखाचं सावटच दाटून आलं. ज्ञानासोबतच मायेची ऊब देणारे, प्रत्येक बालकाच्या स्वप्नांना पंख देणारे आणि गेली 2 वर्षे शाळेतच राहून विद्यार्थ्यांशी एकरूप झालेले हे शिक्षक मुलांच्या जीवनाचा जणू भागच बनले होते. निरोपाचा क्षण जसा जसा जवळ आला तसा तसा बालमनाचा कंठ दाटून आला. हे चिमुकले मोठमोठ्याने रडू लागले. डोळ्यातून ओघळणारे मोत्यासारखे अश्रू आणि रडण्याच्या सादांनी भरून गेलेले वातावरण. हा हंबरडा फक्त विरहाचा नव्हता, तो एका जिव्हाळ्याचा, अपार आपुलकीच्या स्नेहबंधाचा आवाज होता. हे अश्रू ढोंगी नव्हते, ते त्यांच्या अंतःकरणातून आलेल्या निखळ प्रेमाचे प्रतीकच होते. गुरु शिष्य नात्याच्या चौकटीत न मावणारे हे ऋणानुबंध जणू एका कुटुंबाचीच आठवण करून देणारे होतं. शिक्षकांच्या निरोपाने प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हृदयात कोरलेली ही जिवंत आठवण हीच त्यांच्या कार्याची खरी शिदोरी ठरली. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी अश्रूंनी भरली असली तरी त्या आठवणीचा गंध मात्र आयुष्यभर मुलांच्या सोबत राहणार आहे. खरा गौरव तोच की एका शिक्षकाने आपल्या साध्या निस्वार्थी सेवेमुळे शेकडो बालमनात प्रेम, आदर आणि आपुलकीचं दीप कायमचं प्रज्वलित केलं. मित्रांनो, या शिक्षक आणि विद्यार्थी नात्याविषयी तुम्हाला काय वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि असे शिक्षक जर लाभले तर खरी विद्यार्थ्याची घडण होईल. धन्यवाद.